हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आता पितृपक्ष पंधरवाडा चालू होणार आहे उद्यापासून. तर ते एक दोन तीन रेसिपी मी तुम्हाला आता त्याच्या दाखवते. एक कारलं आहे, भेंडी आहे, मेथी आहे. हे पहा, ह्या सर्व प्रकारच्या भाज्या पितृपक्षात केल्या जातात. तर आता प्रथम काय करणार आहोत आपण, हे जे कारलं आहे ना, दोन्ही साईडने कट करून घेतले. याचं थोडं थोडं हे साईडचं काढून घ्यायचं आहे. त्याच्या छोट्या छोट्या अशा गोल गोल चकत्या करून घ्यायच्या. आता सर्व कारल्याच्या अशा चकत्या करून घेते मी. तर हे पहा, मी पहिलं कारलं चिरून घेतलेलं आहे. ते आपण आहे ना आता पहिलं शिजून घेणार आहोत. त्यासाठी मी पाणी गरम करण्यासाठी ठेवले. हे पहा, त्यात थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता एक कारलं मी घेतलेलं आहे, त्या पाण्यामध्ये घालून घेऊया. थोडीशी हळद घालू. आता याला आपण असं शिजू देणार आहोत. आता तोपर्यंत आपण भेंडीची, तर पहा, भेंडी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेली आहे. आता ती चिरून घ्यायची आहे आपल्याला. हे पहा, या पद्धतीने. पातळ स्लाइस करायचे त्याच्या. असे चिरून घ्यायची. आता मी सर्व भेंड्या अशा चिरून घेते. हे पहा, आपली भेंडी चिरून झालेली आहेत. ह्या मिरच्या धुवून घेतलेल्या आहेत. आता ह्या भाज्या करण्यासाठी हिरवी मिरचीच वापरतात. हे पहा, हिरवी मिरची आणि जिरं घालतीये एक चमचा. आता याची मिक्सरमध्ये आपण फिरून घेणार आहोत. खरड्या टाईप करून घ्यायचं आहे, एकदम पेस्ट नाही करायची. तर आपल्याला मिरची आणि जिरं मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. हे पहा, ह्या पद्धतीने मी मिरची बारीक करून घेतलेली आहे, मिरची आणि जिरं. आता आपलं कारलं शिजवून झालेलं आहे.
हे पहा, आपलं कारलं आता झालेलं आहे. आता हे काढून घेऊया. झालेलं आहे. हे पहा, आता आपली कढई गरम झालेली आहे. आता तेल घालू. याच्यात थोडी मोहरी घालूया. मोहरी जरा तडतडून द्यायची आहे. मग मिरची घालू. चवीनुसार मिरची घाला. मिरची जरा कच्ची असते ना, त्यामुळे तेलात चांगली परतून घ्यायची आहे, म्हणजे कच्चेपणा दूर होतो जरा. मग त्यात आपण चिरलेली भेंडी घालायची. चवीनुसार मीठ घालायचे. व्यवस्थित मिक्स करूया. आता भेंडी शिजू द्यायची आहे. हे पहा, आता भेंडी झालेली आहे आपली. आता भेंडी काढून घेऊया. 5 मिनिटं तरी लागतात त्या भेंडीला. त्याच्यात दुसरं काही घालायचं नाही, फक्त आपण हिरवी मिरची करून, जिरा आणि मिरची बारीक करून घातलेली आहे तेवढंच. आता हे आपण काढून घेते मी भेंडी. आता एक भाजी आपली झालेली आहे. आता ह्याच कढईमध्ये आहे ना, आता मी मेथी घालून घेते. आता तेल घालूया. त्यात आपण मिरचीची खरडा केलेला आहे तो घालू. आता मेथी घालून घेऊ.
व्यवस्थित खालीवर करून घेऊया. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. याला आपण दुसरं काही घालणार नाही. पितृपक्षाच्या भाज्यांना आहे ना, असं शेंगदाण्याचं कूट वगैरे नाही घालत, डाळ शेंगदाण्याचा कूट असं नाही घालत, अशाच भाज्या करून घेतात. तर हे पहा, आपली भाजी पण झालेली आहे. आता ती पण मी काढून घेते. हे पहा, आता परत तेल घालून घेतलेलं आहे कढईमध्ये. त्याच्यात पुन्हा आपण मिरचीची पेस्ट घालणार आहोत. मिरची चांगली तेलामध्ये हलवून घ्यायची आपल्याला, कच्चेपणा दूर होईपर्यंत. आणि थोडंसं मीठ घालूया चवीनुसार. ऑलरेडी आपण कारलं शिजताना मीठ घातलं होतं मी. आता त्यात कारलं घालून घेऊ. त्याच्यावर झाकण ठेवूया, वाफ येऊ देऊया चांगली. हे पहा, आता आपलं कारलं झालेलं आहे. त्याच्यावर आता तवा ठेवूया. आपण आळूच्या वड्या गरम करणार आहोत. आळूच्या वड्या पण लागतात पितृला. हे पहा, आळूच्या वड्या आपण गरम करून घेऊया. तुम्ही तळून पण घेऊ शकता. उलट्या करून घेऊया.
आपल्या आता सर्व भाज्या तयार करून झालेल्या आहेत. तर बघा, कारलं, भेंडी आणि मेथीची भाजी आणि आळूवड्या. तर आपल्या ह्या चार प्रकारच्या भाज्या झालेल्या आहेत. बाकीचे मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल काही काही भाज्या. तर हे जर सर्व भाज्या तुम्हाला आवडल्या असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला रोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील.